मंदिरात बसून तुम्ही पत्ते खेळले, ब्रह्मचारी मारुतीला तुम्ही राणी दाखवली, तुम्ही गुणाचे आहे की नाही? फक्त तेवढी पोरच वाया गेली, आम्हीच तेवढे वाया गेलो बाबांनो, तुम्ही लय शहाणे. आता या म्हातारा बायका सुद्धा दारात बसल्या बसल्या, आजकालच्या काय पोरीत का यांना काय लाज आहेत का, आमच्या जमान्यात नव्हतं माया असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं, किती कष्ट केलं, ह्यांना काय झळ आहे, सगळं आयतं भेटलं. अगं तू काय करतीयस? तू मिसरी चोळतीयस, तुझ्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, आम्ही काय म्हंटलो का तुला? आणि काय ग तंबाखू काय आणि मिसरी काय वेगळी आहे? आमलं ते आमलंच की ग. लय वाईट वाटतं मला दादा, ह्या म्हाताऱ्या बायका त्या 1.5-2 वर्षाच्या नातवाच्या तसल्या तोंडानं मचामच बुकं घेतात, मला तर फारच विचित्र वाटतं. ती मातीन पोरगं म्हणत असेल मला मोठं भाऊ दे ग, मग तुला सांगतो कसं असतंय ते. नाही रिव्हेंज घेणार बाबा मी, असं काय नका ग मायांनो, पाया पडतो तुमच्या, खूप ताकद आहे तुमच्यात. The woman is an ideal manager, सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. बाईला जे जमतं ना, जे व्यवस्थापन एक स्त्री करू शकते ते मोठ्यातल्या मोठ्या उद्योजकाला जमत नाही. पण स्वतःची किंमत तरी करायला शिका. आपल्याला नाहीये का आपली किंमत? आपण बोलायला बोलतोय फक्त, आणि आपण जे काही करतो ना ते तोंडाने वाया घालवतो. तुम्ही लय गोड आहे माय, लय. येळेगावच्या बाया तुम्ही तर लय गोड आहे ग, आई शपथ तुम्ही लय गोड आहे. तुमचं तोंड सोडलं ना बाकी तुम्ही लय गोड आहे ग. हा तुम्ही लय खुश होऊ नका, तुम्ही गुणाचे नाही, तुम्ही काय फार शहाणे आहेत काय? त्या बोलतात त्याचं कारणच तुम्ही आहात. तुम्हाला लेख म्हणून सांगते बघा, बाईला पैसा अडका कमी द्या, सोनं नाणं कमी द्या, पण एक गोष्ट, चार माणसात कधी बायकोचा अपमान करत जाऊ नका. जो पुरुष चार माणसात बाईला सन्मान देतो ना, त्याची बाई त्याच्या घराचं गोकुळच करते, हा विश्वास मी तुम्हाला देते. बाईला सन्मान द्यायला वाजवा टाळ्या, आमच्यासाठी कितीतरी वाजवत जाय की नाही. नाही बायकांचं सगळं झोमतं तुम्हाला, कीर्तन वगैरे मरू द्या तिकडं, आता हा विषय लांबेल जरा. कशासाठी रे? आणि खरं सांग, ज्या दिवशी तुम्हाला कीर्तन करणारी व्यक्ती स्त्री आहे की पुरुष याच्यापेक्षा त्याच्या बोलण्याचं महत्व ठरेल ना, तुम्हाला आपोआप देव कळेल बघा. ते तुमची नजरच इतकी विचित्र आहे ना, वाईट वाटतं रे मला. कोण आहे आपण, काय वागणं आहे आपलं, कुठल्या ठिकाणी पैसा चाललाय बरं. आणि तुम्ही योग्य ठिकाणी पैसा कमवला ना, पैशाला किंमत आहे बरं का. असं आहे, ज्ञानाला किंमत आहे. ज्ञान असलं की माणसाला सन्मान. अरे माऊली म्हणतात, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकल सिद्धी. जे वैभव बुद्धीचं आहे, जे वैभव ज्ञानाचं आहे, ते वैभव पैशाचं सुद्धा नाहीच आहे. खरंच नाही. पण तेच तर आता यांना कसं समजून सांगावं ते महाराज बरं का, त्याला थोडीफार बुद्धी लागते की नाही बुद्धी. अरे किंमत आहे रे ज्ञानाला. नोकरी सरकारी असली मग पोरगा कसाही असू द्या, बायको त्याला गोरी भेटती. ज्ञान आहे ना बाबा. बाकी तुम्ही किती देखणे असू द्या आणि तुम्ही व्यसन वगैरे करत फिरा, तुमच्याकडे काही डिग्री वगैरे नाहीये, तुम्हाला प्रत्येकीच्या पायाच पडावं लागतं. होय म्हण होय म्हण, तू तरी माझा. ज्ञानाची किंमत आहे रे बाबा ती. तुम्हाला हे कळतंय का की ज्ञान असलं की पैसा यायला वेळ लागत पैशाचं काय घेऊन बसला तो? ज्ञानोबाराय म्हणतात, जे सुकुळीने आपुली आत्मजा सत्कुळीची दिदली, हे असो लक्ष्मी स्थिरावली मुकुंदी जायसी. जिथं मुकुंद आहे तिथं लक्ष्मी स्थिरावायला वेळ लागत. आणि ज्ञान हे भगवंताचं स्वरूप आहे. फक्त त्या ज्ञानाचा गर्व नाही झाला पाहिजे, इगो नाही आला पाहिजे, ॲटिट्यूड नाही आला पाहिजे. तो जरा एक स्वाभिमान आणि अभिमानमध्ये थोडंसं अंतर आहे. स्वाभिमान म्हणजे सगळी समान नजर आहे आणि अभिमान म्हणजे मीच मोठा, मी सर्वश्रेष्ठ, ही एक नजर आहे. आणि आपल्याकडे ते आहेच बाबा. आपलं फार अवघड आहे. आपण भिकारी आमदार ज्या दिवशी एका नजरेत बघू ना, त्या दिवशी आपल्याला देव दिसल. देव न दिसायचं कारण मी सांगते, आपलं जरा अवघड आहे. आपण जर पंक्तीमध्ये एखादा राजकारणी माणूस आला तर आपली माणसं काय, साहेबाला बसू दे, साहेबाला तोट, साहेबाला बसू दे, साहेबाला बसू दे. आपण राजकारणी माणसाला लगेच म्हणतो हां, आणि त्याला त्याला गरज नाही आहे तरी माणसाला साहेब दोन घास खा, दोन घास आहे साहेब, दोन घास. काय गरज आहे साहेबाला? साहेबांना तालुक्याचं खाल्लंय, तो काय येडा आहे का दादा? उगाच पोट पुढे आहे त्याचा मूर्खा. अरे ते काय मूर्खाचा बाजार करून ठेवलाय तुम्ही, माहिती आहे. नाही त्याच्या पाया पडता रे, नाही ते झेंडे घेऊन फिरत जाऊ नका बाबांनो. तुम्हाला तरुणांना मी खरंच हंबलली रिक्वेस्ट करते बाबा, तुम्हाला सांगते, तुम्ही मोठे व्हाल, थोडी बुद्धी वापरा. घ्या जरा ती ज्ञानेश्वरी गाथा हातात, आपापल्या अभ्यासाकडे बघा, काम करा जरा, शिक्षण वगैरे घ्या. लय डोकं तुमचं इतकं विचित्र झालंय ना, साहेब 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 साहेब, भिकारी आहेस की काय रे बाबा? काय गरज आहे तुला? तुझं तुझं नाव मोठं कर ना तू. अरे काहीच गरज नाहीये तुम्हाला, माहित आहे? 2 लाख पायदळ, 1 लाख घोडदळ आहे स्वराज्याचं, फक्त 10 पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. तर छत्रपतींनी विचार केला असता, माझा बाप निजामांच्या हाताखाली कामं करतो, मी हिंदवी स्वराज्य कसं उभं करणार आहे? राजाच्या पोरानं राजा व्हावं, गुलामाच्या पोराने कुठं राजाचं स्वप्न बघावं? म्हणजे ते महत्वाकांक्षा असते, आत्मविश्वास असतो, ट्रस्ट असतो. काय अवघड आहे? अरे एवढं सैन्य शत्रूचं तरी त्यांच्या नाकावर टिचून 260 पेक्षा जास्त किल्ले 40 वर्षाच्या आत हस्तगत केले. हिंदवी स्वराज्याचा राजा, पहिला राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांचा झाला. हे थिंक नाही का करत तुम्ही? आणि जातीवर नका रे महापुरुष नेऊ. तुमचं कसं आहे, माझ्या जातीचं असले तर माझे महापुरुष श्रेष्ठ. तुम्ही देव सुद्धा जातीवर नेलेत माहित आहे? वाण्याचा महादेव, धनगराचा खंडोबा, उरल्या सुरल्याचा इटोबा, बिचारा तो सगळ्याचाच आहे महाराज बरं का. ते उच्च नीच काय घेणे भगवंत तिष्ठे. तुम्ही आणि कुणी अधिकार दिला तुम्हाला हे असला जातीवाद देवात करायचा? तुमचं विचित्रच काम आहे माहित आहे. असू द्या, मरू द्या. मग याच्यासाठी तुम्ही ग्रंथ वाचणं किंवा तुम्ही याच्यासाठी पुस्तक वाचणं गरजेचं आहे. कधीतरी एकदा बघा, आता या बल्बचा शोध 1879-80च्या सालीमध्ये एडिसन नावाच्या पाश्चिमात्य संस्कृतीने लावला, सायंटिस्टनं लावला, अशी शिक्षण पद्धती सांगते. कधीतरी हाही विचार करा, 750 वर्षापूर्वीचा काळ आहे, 16 वर्षाचे ज्ञानोबा आहे. ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेसे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तया विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होणार. हे 16 वर्षाच्या ज्ञानेश्वर माऊलींनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. ते ज्ञान किती प्रगल्भ असेल आणि काय असेल त्याच्यामध्ये. मग माऊली तेच सांगतात, चाचूचेनी सांडसे खंडी जपाय पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, पण समाजाचा नियम आहे. चाणक्य 5000 वर्षापूर्वी चाणक्य नीती या पुस्तकामध्ये सांगतात, हा असा समाज आहे की ते चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं आहे का खोटं आहे? माय बोलत जा, खरं आहे का खोटं आहे? चुकून पाचवा खरं बोलला तर चार मिळून त्याला खोटं ठरवतात. क्वांटिटीला किंमत आहे, क्वालिटीला. खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरं करायची ताकद आहे. महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे, चलत आला तर तोही मूर्खच आहे. फॉर्च्युनर वाल्याला हरिपाठ का पाठ नसना पण लोक त्याचे पाय धुतात. चलत येणाऱ्याची ज्ञानेश्वरी का मुखोद्गत असना पण लोक त्याला मानत नाही. प्रेझेंटेशन, तिची म्हण आहे ना, don't जज बुक बाय कव्हर, ही कलियुगात लागूच होत नाही. It's absolutely book जज बाय कव्हर. तुमच्या प्रेझेंटेशनवरच तुमचा क्रायटेरिया ठरवला जातो बाबांनो. मग असू द्या की चांगलं प्रेझेंटेशन, राहा की प्रेझेंटेबल, काय होतं त्याला? भला मोठा बंगला असावा, दारात गाड्या असाव्या, माणसं मागे पुढे फिरावी, समाजात नाव लौकिक असावं, तरी सुद्धा गळ्यात तुळशीची माळ, कपाळाला गंध आणि स्वभाव नम्र असावा, तो वैष्णव आहे. आम्ही मिरवावं स्वाभिमानाने, पण स्वाभिमान याचा असावा की मी तुझा दास आहे, माझं काहीच नाहीये, मी कोणीतरी करवून घेतोय, माझ्या आईवडिलांची पुण्याई आहे, माझ्या आईबापाचा त्याग आहे, माझ्या पूर्वजांनी कष्ट केलंय म्हणून माझ्या पदरात पडलं, ही जाण असावी. ही जाण नाही राहत. आणि जिथं तुम्ही आईबापाची करत नाही तिथं पांडुरंगाची करावी ही माझी अपेक्षाच नाहीये. माहित आहे, देव फार पुढची गोष्ट आली. तुम्ही घरातल्यांची कदर नाही करत आहे, बायकोचा सन्मान नाही करत, आईचा सन्मान नाही करत, बापाचा करत नाही, आणि काय तुम्ही देवाचा, हे मूर्तीपूजा तुम्ही फार विचित्र पद्धतीने करता. आणि खरं सांगू का, देवही तेव्हाच प्रसन्न आहे. भावेविन भक्ती, भक्तीविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये, भावेविन देव नकळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, भावबळे आकळे यरवी ना कळे, करतरी आवळे तैसा हरी, काही नलगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. तुका म्हणे तुम्ही विठ्ठलाची शपथ घेऊन सांगतो, दिखावा करू नका. नामदेवराय फार गोड सांगतात बघा याला. नामदेवराय म्हणतात हे आनंदाचा दिखावा करतायत, यांच्याकडे आनंद नाहीये. नाथबाबा सांगतात तो आनंद वेगळा आणि यांचा आनंद हे दिखावा करतायत. नामदेवराय म्हणतात, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, उडत चिमणी चरत चाली तिचे वाटी एवढी डोळी, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे. हे काय? हे नामदेवरायांचे कूट अभंग आहेत. हे कुटून कुटून किती बी कुटले तरी कुटूनच कळत नाहीत महाराज बरं का. कुट म्हणजे जरा खोडकर, लटके म्हणजे खोटं, कटके म्हणजे कुटाणे. नामदेवराय म्हणले काय जग खोटं निघालं, मी डोळ्यानं बघितलं, मुंगी उडत होती आणि उडता उडता चरत होती. शक्य आहे का? चिमणीचं डोळं वाटी इतकं होतं, शक्य आहे? <laughs> राळं फुगवलं आणि गाडग्या इतकं फुगलं, शक्य आहे? मला विचारा. एखाद्याच्या घरी जावं आणि त्याच्या सोप्यावर बसावं, ती सोप्याचा पांगच फेडते.
त्याची सुरुवातच इथनं असते. मी याचा अध्यक्ष, त्याचा उपाध्यक्ष, त्याचा सचिव, त्याचा चेअरमन, आपल्याशिवाय गावचं पान हालत नाही. साहेबाचं ना आपलं लय जमतं, ताटात ताट लावून बसतो आपण साहेबाच्या, आणि आपली बायको लय मोठ्याची हान मग आम्हाला. इथं काम कर, सोपा घाल डोक्यात आमच्या एके दिवशी. तुला तुझाच मोठेपणा सांगायचा होता, आम्हाला कशाला बोलवलंस बाबा? ही कळतंय का? हे म्हणजे चिमणीचं वाटी इतकं, कामापेक्षा बोभाटा जास्त, ज्ञानापेक्षा अहंकार, करण्यापेक्षा सांगणं. अख्ख्या करोनात किलोभर तांदूळ दिला पण फेसबुक जाम केला, दिलास कशाला बाबा? आणि काही नाही बघा या जगात खरं. इथे फक्त माझी गाडी, माझी माडी, माझी दाढी, माझी बॉडी, माझ्याच बायकोची गोल गोल साडी, बस. ते गाव देश धर्म पेटलं तरी चालतंय, काही तुम्हाला ना मला कुणाला काही नाही. यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. मेलो तरी कोणासाठी बाबा? आई शपथ, ह्यांना कदर आहे का आपली? इकडे आम्ही फाशीला गेलो इन्कलाब जिंदाबाद म्हणत म्हणत, हे आपले खुशाल स्वतः आयत्या कणकीवर रेघोट्या मारतात. काही घेणं नाही आपल्याला. खरं आपल्याला त्या तिरंग्याची किंमत नाही ना, आपल्याला त्या भगव्याची किंमत आहे. आपण फक्त वापर करतो या सगळ्या गोष्टींचा. तुम्ही मी सगळेच आपणच, काही आपल्याला घेणं देणं नाहीये. ज्या दिवशी याची खरी सत्यता कळेल ना, खरं सांगू, लोक चांगलं म्हणतील म्हणून चांगलं वागणं बंद करा. चांगलं वागणं तुम्हाला समाधान देत आहे म्हणून ज्या दिवशी चांगलं वागाल आनंदाने सुखी व्हाल. तुमच्याकडे आनंदच आनंद असेल ज्या दिवशी तुम्ही स्वतःसाठी चांगलं वागाल, जगासाठी नाही, सोशल मीडियासाठी नाही, प्रेझेंटेशनसाठी नाही. चांगलं कधी वागायचं आहे? ज्या दिवशी मला आनंद मिळणार आहे या गोष्टीसाठी, समाधानासाठी. आणि ज्या दिवशी समाधानासाठी तुम्ही चांगलं वागाल ना, आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाची अंग आनंदती, तुम्ही आनंदमय असाल हो. मग तुम्हाला अवघेची त्रैलोक्य आनंदाची. आता परमात्मा राखतोय ना हो दादा, असं काय करताय? अहो खूप ताकद आहे त्याच्यात. कोण परमात्मा दिसतो का तो? नाही. मग आता लक्षात घ्या, याचंही सगळ्यात मोठं उदाहरण आहे. माऊली म्हणतात भरला घनदाट हरी दिसे. निसर्गही परमात्माच, हवाही परमात्माच, माणूसही परमात्माच, मायबापही परमात्माच. पण होतं काय, देवळातल्या देवाकडे लक्ष देता देता आम्ही आमच्यातला देव विसरून जातो. ही चूक करू नका. तुम्ही इतक्या म्हणजे तुम्ही आणि मी आपण इतकं वेड्यासारखं वागायला लागलोय ना आजकाल. आपल्याकडे इतकी विचित्र पद्धत आहे, आपल्याकडे अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्क्यावर नाही. आता हे शाण्यालाच कळलं महाराज बरं का, म्हणजे नाही त्याच्या. अरे महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं. कॉमन सेन्स आहेत आपल्याकडे, एक कॉमन मेंटॅलिटी. जर महाराज लोकांच्या पाया पडण्यानी पोरं झाली असती, बायको बोंबलायला गेली असती. असं काही नियम राहिलाच नसता ना महाराज. बरं भाषा माझी नाहीच आहे. नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती. नवसानं कुठं काही होत असतं का दादा? पण कसं झालं ना, ते माऊली म्हणतात ना, ते किरडू जरी कापडाचे परी लहरिया येता होती असाचे. किरडू म्हणजे जुनी माणसं अजूनही सापाला किरडू म्हणतात बघा. आता जर अंधारात आपल्याला एखादं कापड हलताना दिसलं, आपण त्याला साप म्हणून घाबरतो. आपली आत्ताची जगण्याची परिस्थिती तीच आहे. कुणीतरी काहीतरी बोललं की आपण अरे बापरे असं होईल का, अरे अरे. एक वाक्य कायम डोक्यात फिट करा, देव कधीच कोपत नाही.
कधीच नाही. तुम्ही चांगलं वागा, वाईट वागा, देवाला काही घेणं नाही. तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला मिळतं. देव कधीच कोपत नाही. त्याला कमी केलं, त्याला जास्त केलं म्हणून देव काही रागवत, देव आहे तो, त्याला तुमच्या करण्याची काही गरज नाही. तुम्ही तुमच्यासाठी करताय, आपण आपल्यासाठी करतोय. देव कधीच कोपत नाही आणि जो कोपतो तो देव नाही. डोक्यात येतं नको. मग कल्पनेची बाधा न हो, ही संत मंडळी सुखी असो. सुख कधी मिळणार आहे? सत्य स्वीकार. आणि ते सत्य एकच आहे. हम तुम्हारे थे प्रभु जी, तुम हमारे हो. हम तुम्हारे थे प्रभु जी, तुम हमारे हो. हम तुम्हारे तुम हमारे ही रहो ओ मेरे भगवन. हम तुम्हारे तुम हमारे ही रहो ओ मेरे भगवन. अब ना कुछ कहना कान्हा, अब ना कुछ सुनना कान्हा, अब ना कुछ कहना कान्हा, अब ना कुछ सुनना कान्हा, हमारे बन के रहना कान्हा ओ मेरे भगवन, हमारे बन के रहना कान्हा ओ मेरे भगवन. ज्या दिवशी देव आपला झाला अवघेची त्रैलोक्य, ज्या दिवशी आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया भाग गेला. सगळ्यात चंचल असणारं मन सुद्धा स्थिर होतं माहित आहे? सगळ्यात बेकार आहे हे मन. विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी, बैसे जे तरी हिंडवी दाही दिशा. बसल्या माणसाला 10 ठिकाणी फिरवतं असं मन आहे. लय चंचल आहे. चंचलतेचे 10 प्रकार.
मन चंचल चपळ, मन चंचल चपळ, मन चंचल चपळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, वेळ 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 वेळ.
ह्याला वेळच नाही लागत आहे महाराज. 10 प्रकार. मनोमत्करो मेघो माननी मदनो मरुत मा मदो मरकटो मत्समकार दश चंचल. त्यातलं पहिलं मन आहे. एवढं चंचल आहे दादा. माकडाला दारू पाजली. कोणाला? माकडाला, माकडाला, माकडाला पाजली. माणसं म्हणतात पिल्यावर.